धर्म हा शब्द आपण वापरत असताना त्याला जर संकुचितपणे बघितलं तर धर्माचा अर्थ होतो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. परंतु भारतीय परंपरेमध्ये धर्माचा अर्थ यापेक्षा खूप जास्त व्यापक आणि विरोधी आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा आहे तो. तुम्ही सुप्रीम कोर्टाचा खाली लोगो बघू शकता, त्यामध्ये बघा त्या लोगोमध्ये काय दिलं आहे, यतो धर्मस्तो जय. म्हणजे इथं काय धर्माचा अर्थ हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असा होतो? तर त्याचं उत्तर नाही आहे. जर भारतीय परंपरेला जर एकदम गहराईमध्ये जाऊन जर अभ्यासलं तर धर्माचा अर्थ हा कर्तव्य होतो, हा ड्युटी होतो. धर्माची एका व्याख्यामध्ये व्याख्या म्हणजे मनोहर जोशी केस 1995मध्ये सुप्रीम कोर्ट जो म्हणतो की Hindu dharma नसून वे ऑफ लाईफ आहे, तर त्याचा अर्थ हा तोच मानण्यात येतो. धर्म म्हणजे ड्युटी या शब्दाला तो समानार्थी शब्द आहे. सांगायचं एवढंच आहे की भारतीय प्रस्तावनेमध्ये जो सेक्युलरिझम शब्द आहे त्या सेक्युलरिझमचा मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये भाषांतर काय होतो, पंथनिरपेक्ष की धर्मनिरपेक्ष, याविषयी वेगवेगळे वादविवाद चर्चा ह्या आपल्या समाजामध्ये चालू असते. त्यावर लवकरच आपला एक व्हिडिओ हा प्रसिद्ध होणार आहे. पण तत्पूर्वी या लोगोमध्ये जे तुम्हाला दिसते यतो धर्मस्तो जय, धर्माचा अर्थ हा कर्तव्य होतो बरं का, हे लक्षात ठेवा. Thank you.